राज्यामध्ये सोळा ऑक्टोबर सतरा ऑक्टोबरच्या दरम्यान काय होणार थोडं पावसाचं था वातावरण तयार होणार आहे मग खूप काही सगळ्या महाराष्ट्रात नसणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगायचं झालं तर सोळा सतरा ऑक्टोबरला देखील एवढं काही घाबरायची चिंता नाही कारण की खूप काही मोठं नाही पाऊस फक्त काय होणार आहे आंध्र प्रदेश तामिळनाडू कर्नाटका तेलंगणा त्या परिसरामध्ये त्या राज्यामध्ये पाऊस पडणार आहे त्याच्यामुळं काय होणार आहे महाराष्ट्रातील देशी मालगेचे जिल्हे येतं मग त्याच्यामध्ये यवतमाळ जिल्हा ला नांदेड जिल्हा लातूर जिल्हा हिंगोली जिल्हा परभणी जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली सातारा ह्या पट्ट्यामध्ये थोडंफार वातावरण थोडं जास्त राहणार आहे म्हणून हा अंध लक्ष द्यायचा म्हणजे सोळा सतरा अठरा त्या दरम्यान खूप काही राज्यात एवढा काही मोठा पाऊस पडणार नाही म्हणून हा अंदाज सर्वप्रथम शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये यावर्षी मात्र दिपावळीत पाऊस येणार आहे म्हणून हे देखील लक्षात येतं कारण की यावर्षी दिपावळीत पाऊस येणार हे देखील तितकं खरं आहे पण त्याच्यानंतर राज्यात मग सगळ्या राज्यातला पाऊसच कधी निघून जाणार आहे दीपाळी झाल्याच्या नंतर राज्यातला म्हणजे सांगायचं झालं तर म्हणजे दोन नोव्हेंबरला मी पहिल्यापासून म्हणतो ना दोन नोव्हेंबरला महाराष्ट्रातले सगळे शेतकरी सगळे जनता स्वेटर घातलेले दिसतील अशी थंडी येणारे मी खूप दिवसापासून एक पासून सांगत असतो म्हणून हे लक्ष यायचं पण राज्यात मात्र सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी राज्यामध्ये आता म्हणजे आता आज नऊ ऑक्टोबरपासून ते पंधरा ऑक्टोबर पर्यंत कसलाच पाऊस पडणार नाही म्हणजे खूप काय मोठा पाऊस नसणार फक्त काय असं माहिती आहे का की स्थानिक वातावरण तयार होऊन थोडाफार पाऊस येऊ शकतो म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात येतात पण राज्यात मात्र पंधरा ऑक्टोबरपर्यंत कसलाच मोठा पाऊस नाही म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यात पा सोळा सतराच्या दरम्यान तुरळक ठिकाणी वातावरण तयार होणार आहे खूप काही मोठं नसणार आहे म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचं राज्यातलं जे पंधरा सोळा सव सोळा सतरा अठराचा जे थोडाफार पाऊस येणार आहे ते सर्व दूर नसणार आहे कुठेतरी तुरळक भागात भाग बदलत बदलत पडणार आहे म्हणून हे देखील सगळ्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं आता पाऊस निघून चाललाय त्याच्यामुळे सर्व दूर पडत नाही म्हणून हे देखील सगळ्यांनी लक्षात घ्यायचं सोयाबीन काढण्यासाठी चांगलं पोषक वातावरण आहे तुम्ही सोयाबीन काढू शकता त्याच्यानंतर मशीनमधून काढा काढल्याच्या नंतर झाकून देखील ठेवा काय होत असतं की हे पाऊस गेल्यामध्ये उघडल्याच्यानंतर उघडल्याच्या नंतर देखील काय होत असतं स्थानिक वातावरण तयार होऊन काय होतं थोडाफार पाऊस येऊ शकतो म्हणून हे देखील लक्षात यायचं पण राज्यात आणखी